नमस्कार, मी मंजुषा, मंजुषा शिवण क्लासमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण एक रिक्वेस्टेड व्हिडिओ बनवणार आहोत आणि आपल्याला रिक्वेस्ट आलेली आहे धनश्री ताई यांची. त्यांनी रिक्वेस्ट पाठवलेली आहे की 32 साईज प्रिन्सेस कट पुढे हुकलूक पट्टीचा दाखवा. तर त्या कमेंटनुसार आज आपण व्हिडिओ बनवणार आहोत. तर इथं मी वॉटरप्रूफ फॅब्रिक घेतलेला आहे. हा प्लास्टिकचा कापड आहे, खराब होत नाही, फ्लेक्झिबल आहे. असा केला तरी असा सरळ होऊन जातो, वाकत नाही, फाटत नाही, पाण्यात टाकलं तरी भिजत नाही. जर तुम्हाला यापासून बनवलेले पेपर पॅटर्न हवे असतील तर मी दिलेल्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करायचा आहे. आपल्याकडे सर्व प्रकाराचे सर्व साईजचे पेपर पॅटर्न आहेत. जवळजवळ 11 ते 12 प्रकाराचे आपल्याकडे पेपर पॅटर्न आहेत. बोटनेक हा आहे, कॉलर कटोरी, princess cut, deep neck, 1 tucks, 4 tucks, Sabyasachi, कटोरी डीपनेक. त्यामध्ये तुम्हाला 2 प्रकार कटोरीचे मिळतील. 3 प्रकार असतात कटोरीचे, कटोरी बोटनेक, कटोरी डीपनेक आणि 2 पीस कटोरी म्हणजे बॉम्बे कटोरी. Princess cut deep neck, 3 piece princess cut, boat neck कटोरी आणि बोटनेक प्रिन्सेस कट. जवळजवळ 11 ते 12 प्रकाराचे पेपर पॅटर्न आपल्याकडे आहेत. तुम्हाला यातले कुठल्याही प्रकाराचे पेपर पॅटर्न हवे असतील तर मी दिलेल्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करायचा आहे. तसेच आपल्याकडे ड्रेसचे सुद्धा पेपर पॅटर्न आहेत. कुठल्याही साईजचा तुम्हाला ड्रेस हवा असू द्या, 28 पासून 44 पर्यंत ड्रेसचे सुद्धा पेपर पॅटर्न आहेत. ज्यांना कुणाला हवे असतील त्यांनी मी दिलेल्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करायचा आहे. रेग्युलर ड्रेस आहेत, कॉलरचे ड्रेस आहेत, कुठलेही ड्रेस तुम्हाला हवे असतील तर मी दिलेल्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करायचा आहे. तर आता आपण कटिंग करणार आहोत. धनश्रीताईंची कमेंट आहे की पुढे हुकलूक पट्टीचं प्रिन्सेस कट दाखवा म्हणून. पेपर पॅटर्न घेतल्यानंतर तुम्हाला सविस्तर पूर्ण माहिती दिली जाते, कसं स्टिच करायचं, कसं शिवायचं, लाईफ टाईम सपोर्ट असतो. पेपर पॅटर्न हे टिकाऊ आहे. तर इथं आपण सरळ रेषा मारून घेऊयात. इथं मी सरळ रेषा मारून घेतलेली आहे. सर्वात आधी उंची मोजायची. प्रत्येकाची उंची सेम नसते, तर मी इथे तयार 12 इंच घेणार आहे. 13 इंचवरती टिक करून घेते. शोल्डरचं माप आणि मुंड्याचं माप आपल्याला साईज गळ्याच्या उंचीनुसार घ्यायचं असतं. मागचा गळा जर तुम्हाला 8 इंचाचा हवा असेल तर 5.5 इंच शोल्डर घ्यायचा आहे आणि 8 इंचापेक्षा जर मोठा हवा असेल तर 5 इंच शोल्डर घ्यायचा आहे. तर इथं मी 5 इंच शोल्डर घेणार आहे. 5.5 इंच मुंडा, कारण 10 इंच आपण गळा घेणार आहोत. चेस्टचा चौथा भाग 32 साईज आहे, 32चा चौथा भाग. आणि तुम्हाला जर 8 इंचाचा गळा घ्यायचा असेल तर 5.5 इंच शोल्डर घ्यायचा आहे. 6 इंच गळा हवा असेल तर 6 इंच शोल्डर घ्यायचं आहे. असे आपले हे मापं असतात. तर आपल्याला 2.25 इंच गळा रुंदी घ्यायची आहे. गळ्याची उंची घ्यायची आहे 10 इंच, म्हणजे 9.5 इंच तयार घेणार आहे मी. 10 इंचवरती टिक करून घेते. इथं 2.25 इंच प्लस आपल्याला अर्धा इंच टिक करायचं आहे, कारण गळा पसरट येण्यासाठी. जर तुम्हाला यू गळा हवा असेल तर तुम्ही नाही टिक केलं अशा पद्धतीने क्रॉसमध्ये तरीही चालेल. पण बऱ्याचदा कमेंट येतात की आम्हाला पसरट गळा हवा आहे, तर अशा पद्धतीने तुम्ही पसरट करू शकता. तर इथं आपला गोल गळा तयार झालेला आहे. आता मुंड्याच्या साईडने पाव इंच आपल्याला टिक करायचा आहे. ऑलरेडी आपण शोल्डर लहान घेतलेले म्हणून मी फक्त पाव इंच टिक करत आहे. अशा पद्धतीने आपण रेषा मारून घेतलेली आहे. इथून आपल्याला 1.5 इंचवरून पाठीमागच्या भागाचा आकार द्यायचा आहे. हे आहे आपलं 8 इंच रेग्युलर माप, छातीचा चौथा भाग आणि 2 इंच शिलाई मार्जिन. हे 2 इंच शिलाई मार्जिनला आपल्याला विसरायचं नाहीये. इथून आपलं मुंड्याचं माप टिक झालेलं आहे. अशा पद्धतीने मुंड्याला आकार दिलेला आहे. कमरेचं माप त्यांनी दिलेलं नाही, तर मी 28 इंच कंबर घेणार आहे. 1 इंच पाठीमागचा टक्स, 2 इंच शिलाई मार्जिन. प्रत्येकाचं कंबर आता 28 असेल असं नाही, प्रत्येकाने आपापल्या कमरेवरून माप घ्यायचं आहे किंवा ब्लाऊजवरून कमरेचं माप घ्यायचं आहे आणि ते चौथा भाग टाकायचा आहे, प्लस 1 इंच पाठीमागच्या टक्ससाठी आणि 2 इंच शिलाई मार्जिन. तर आता आपलं डीपनेक आहे, त्यासाठी आपल्याला पाव इंच गळ्याच्या साईडने डाऊन करून घ्यायचं म्हणजे कमी करून घ्यायचे. अशा पद्धतीने क्रॉसमध्ये रेषा मारून घ्यायची. इथं आपला पाठीमागचा प्रिन्सेस कटचा भाग तयार झालेला आहे आणि अगदी सोप्या पद्धतीने मी सांगत आहे. आणि लवकरात लवकर आपण एप्रिल महिन्यात ऑनलाईन शिवण क्लास फ्रीमध्ये चालू करणार आहोत. ज्या कोणी ताईंनी सबस्क्राईब केलं नसेल तर त्यांनी सबस्क्राईब करून ठेवा. तारीख मी अजून सांगितलेली नाही, तारीख पण सांगणार आहे, त्यावरती अजून एक डिटेलमध्ये व्हिडिओ बनवणार आहे. टाईम वगैरे सगळं सांगेल त्याच्यामध्ये. अशा पद्धतीने आपला हा मुंडा कट झालेला आहे. गळाही कट करून घेऊयात. गळाही बघू शकता, अगदी गोल गरगरीत असा गळा आलेला आहे छान. आता आपण पुढचा भाग कट करणार आहोत. पुढे हुकलूक पट्टी आहे, तर बऱ्याचशा ताईंचं लक्षात येत नाही, तर पुढे हुकलूक पट्टीसाठी आपल्याला अर्धा इंच वाढून घ्यायला लागतं. तर मी इथे अर्धा इंचवरती एक रेषा मारून घेते. अशा पद्धतीने मी इथे रेषा मारून घेतलेली आहे आणि हे अर्धा इंच सोडून आपल्याला हा पाठीमागचा भाग ठेवायचा आहे. सेम पद्धतीने जसा मी ठेवलेला आहे तसाच ठेवायचा आहे. मुंड्याला शेप, शोल्डरला शेप, उंची, गळ्याची रुंदी असं टिक करून घ्यायचं आहे. आता उंचीमध्ये आपल्याला पाठीमागच्या भागापेक्षा पुढच्या भागात अर्धा इंचने वाढून घ्यायचं असतं, तर मी ते अर्धा इंच वाढून घेतलेलं आहे. इथंही आपण रेषा मारून घेऊयात. प्रिन्सेस कटमध्ये 3 प्रकार आहेत, Princess cut boat neck, 3 piece princess cut, 2 piece princess cut असे तिघं प्रकार आहेत. मी इथं 2 पीस प्रिन्सेस कट दाखवत आहे बिना क्रॉस पट्टीचं. त्यांनी तसं लिहिलेलं नाही. ज्यांना कुणाला कमेंट करायचे आहेत किंवा व्हिडिओ बघायचे आहेत किंवा व्हिडिओ हवे त्यांनी पूर्ण डिटेलमध्ये लिहायचं कुठला प्रकार तुम्हाला प्रिन्सेस कटमधला हवा आहे. तर इथं आता आपण गळ्याला उंची टाकून घेऊयात. गळ्याची उंची आपापल्या ब्लाऊजवरून मोजून घ्यायची आहे. तर मी इथे 5.5 इंच गळ्याची उंची घेणार आहे आणि 6 इंचवरती टिक करणार आहे. अर्धा इंच आपल्याला शिलाई मार्जिनसाठी वाढवायचा आहे आणि गळा अगदी नॉर्मल थोडा गोल गरगरीत यावा त्यासाठी मी 1.75-2 इंच आपण गळा रुंदी घेतलेली आहे. त्यासाठी हलका असा गोल राऊंड आपण बाहेरून घेतलेला आहे. मुंड्याला शेप देऊन घेऊयात. असा मुंड्याला शेप द्यायचा. इथं 2 इंच जी शिलाई मार्जिन आहे ती अगदी सेम आलं पाहिजे. टक्सची उंची आपल्याला टाकून घ्यायची. तुमची जेवढी काही असेल ब्लाऊजवरून तेवढी टाकायची आहे. आणि टक्सच्या उंचीवरती पण मी लवकरच व्हिडिओ बनवणार आहे. तर इथं 9 इंच असेल तर 9 इंच टाकायची आहे, 10 इंच असेल तर 10 इंच टाकायची. मी इथं 9 इंचवरती पॉईंट करून घेतलेला आहे. आणि आपल्याला 32 साईज आहे तर 32चा 10वा भाग काढायचा आहे टकच्या रुंदीसाठी. टकची रुंदी मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत असते. तर इथं बरोबर पॉईंट करायचा आहे. हा पॉईंट जो होता तो आपण उंचीचा घेतलेला आहे, हा रुंदीचा घेतलेला आहे, हा अगदी बरोबर आहे. तर इथं आपल्याला सरळ रेषा मारून घ्यायची आहे. इथून आपल्याला अशा पद्धतीने आकार देऊन घ्यायचा आहे. अशा प्रकारे आपण आकार दिलेला आहे. आता आपण 1.25 इंच मोजून घेऊयात. 32 साईज आहे. 32 साईजसाठी मी फक्त 1.25 इंच मोजून घेतलेला आहे. आता इथं 1.25 इंच आहे तर इथं 1.75 इंचवरती आपल्याला टीक करायचं आहे, कारण 1.25 इंच आपला मधला भाग कट होणार आहे. तर अर्धा इंच शिलाई मार्जिनसाठी आपल्याला अर्धा इंच इथं प्लस करायचं आहे. इथंही अर्धा ते पाव इंच जेवढं तुम्ही शिलाई मार्जिन घेत असाल तेवढं. आता आपण इथून अशा पद्धतीने आकार देऊन घेऊयात. अशा प्रकारे मी प्रिन्सेस कटला आकार देऊन घेतलेला आहे आणि अगदी सोप्या पद्धतीने मी तुम्हाला प्रत्येक गोष्टी सांगत असते किंवा आकार कसा द्यायचा हे सुद्धा डिटेलमध्ये मी दाखवत असते. इथं आपल्याला क्रॉस रेषा मारून घ्यायची आहे. इथंही क्रॉस रेषा मारून घेऊयात. अशा पद्धतीने आपला पुढचा भाग देखील तयार झालेला आहे. हे जे अर्धा इंच वाढवलेलं आहे हे हुकलूक पट्टीसाठी आहे. कट होताना अशा प्रकारे कट होणार आहे. मी इथं रेषा मारलेली नाही, तुम्हाला दाखवण्यासाठी मी इथं टिक करून घेतलेला आहे. आता तर पुढचा भागही आपण कट करून घेऊयात. तुम्हाला जर कटिंग करायचा कंटाळा येत असेल किंवा कटिंग जमत नसेल, अशा बऱ्याचशा ताई शिवायची खूप इच्छा असते किंवा काहीतरी व्यवसाय करायची इच्छा असते पण आपल्याला कटिंग जमत नाही, शिवायला येत आहे, अशा ताईंसाठी आपल्याकडे पेपर पॅटर्न आहेत आणि सर्व प्रकाराचे सर्व साईजचे पेपर पॅटर्न आहेत. ज्यांना कुणाला हवे असतील त्यांनी मी दिलेल्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करायचा आहे. पेपर पॅटर्न घेतल्यानंतर सविस्तर पूर्ण फोनवरती माहिती दिली जाते.
अशा प्रकारे हा भाग कट केलेला आहे. आता आपल्याला काय करायचंय, मुंड्यामध्ये इथं बऱ्याच जणांचा फुगा येतो, तर त्यासाठी अगदी एक पॉइंट इकडे आणि एक पॉइंट इकडे अशा पद्धतीने टिक करायचंय. हा मधला भाग आहे आपला, एक तर 2 पॉइंट इकडे, एक तर 2 पॉइंट इकडे. आता हा भाग असा कट करून घेऊयात. हा एक पॉइंट पण कट करून घेऊयात. अशा पद्धतीने आपलं प्रिन्सेस कटचे हे पार्ट कट झालेले आहे. आता आपण बाही बघूयात. बाहीची उंची त्यांनी सांगितलेली नाही आणि बरेचसे मी बाहीचे व्हिडिओ बनवले आहेत, पण काय होतं बऱ्याचशा कमेंट अशा येतात की तुम्ही बाही दाखवत नाही. पण काय होतं बऱ्याचशा व्हिडिओमध्ये मी सेपरेट सेपरेट बाहीचे व्हिडिओ केलेले आहेत, त्यामुळे दाखवण्याची काही गरज येत नाही, पण कमेंट येतात आपल्याला, त्यामुळे मी बाहीसुद्धा दाखवणार आहे. बऱ्याचशा ताई ना चॅनलमध्ये जाऊन व्हिडिओ पण बघता येत नाही. तर इथं आपण बाहीची घडी करून घेतलेली आहे. घडी खुला भाग समोरून आहे, बंद भाग माझ्या साईडने आहे. बाहीची उंची मी घेणार आहे 6 इंच तयार, तर त्यासाठी अर्धा इंच इथे टिक करून घ्यायचं, इथून 6 इंच वरती पण अर्धा इंच टिक करून घ्यायचं. अशा प्रकारे आपण इथं रेषा मारून घेऊयात. इथं रेषा मारून घेतलेली आहे. आता आपण 32चा चौथा भाग 8 इंच प्लस त्यामध्ये अर्धा इंच एक्स्ट्रा शिलाई मार्जिन घ्यायचं आहे. 6 इंचची बाही आहे त्यासाठी 3 इंच खुल्या भागाकडून प्लस 2 इंच आपलं शिलाई मार्जिन घ्यायचं आहे. अशाच पद्धतीने आपल्याला बाहीला शेप देऊन घ्यायचा आहे. हे 2 इंच बरोबर एकच आकार आला पाहिजे. दंडघेर तुमचा जो काही असेल तो मी दंडघेरचं माप दाखवत नाही. दंडघेर तुमचा जो काही असेल तो दंडघेरचं माप टाकायचं आहे इथून इतकं, आणि हे शिलाई मार्जिन आहे. अशा पद्धतीने आपली 32 साईजची बाहीसुद्धा टीक झालेली आहे. 32 साईजचा आपण घडीचं माप घेतलेलं आहे. 32चा चौथा भाग प्लस अर्धा इंच असं माप घेतलेलं आहे. मी पुन्हा दाखवते तुम्हाला. 32चा चौथा भाग 8 इंच प्लस अर्धा इंच. बाहीला कट करून घ्यायची आहे. किती सुंदर असा आकार तयार झालेला आहे आपल्या बाहीचा. अशाच प्रकारे आकार आला पाहिजे. जर तुमचा असाच आकार येत असेल तर बाहीला फुगा येत नाही. तर आज आपण धनश्री ताई यांच्या कमेंटवरून 32 साईज पुढचा जो भाग आहे त्याला हुकलूक पट्टी असं दाखवलेलं आहे. जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर मंजुषा शिवण क्लास या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.